काय सांगाल, एकीकडे पक्षाचं तालुका अध्यक्ष आणि दुसरीकडे थेट पंचायत समितीची उमेदवारी.
मी भूताष्टे पंचायत समिती गणातून आज या ठिकाणी अधिकृत पक्षाचा, भारतीय जनता पार्टीचा अधिकृत उमेदवारी अर्ज या ठिकाणी सबमिट केला आहे. मला पक्षाने एक निष्ठावंत कार्यकर्त्याला या ठिकाणी पक्षाने संधी देऊन पक्ष हा कार्यकर्त्यांचा कदर करतो, विचार करतो, हे दाखवून दिलेला आहे. मी या जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार भाऊ गोरे, त्याचबरोबर जिल्हा दूध संघाचे चेअरमन रणजित भैया शिंदे यांच्या नेतृत्वाखाली भूताष्टे पंचायत समिती गणातून निवडणूक लढतोय. त्याचबरोबर madha तालुक्यातील 5 जिल्हा परिषद व 10 पंचायत समिती गणात भारतीय जनता पार्टीचे सर्व उमेदवार या ठिकाणी अधिकृतरित्या आज उमेदवारी भरलेली आहे.
एकीकडे सांगताय आपण की कार्यकर्त्याची कदर केली, मात्र कार्यकर्त्याची कदर कुठं मागं पडली होती का जेणेकरून जरा
असं काही नाही झालेलं. नेतृत्वाने पहिल्या दिवसापासून शब्द दिला होता की तू उमेदवार असशील, तू काम कर, आणि त्या पद्धतीने मी मागील एक 10 वर्षापासून या ठिकाणी भूताष्टे पंचायत समिती गण असेल किंवा उपळा जिल्हा परिषद गटात काम करतोय. मोठी युवकांची फळी या ठिकाणी आम्ही निर्माण केलेली आहे. त्यांच्या मदतीने दोन्ही उमेदवार, समजा जिल्हा परिषद असेल आणि दोन्ही पंचायत समिती, त्या चांगल्या मताधिक्याने आम्ही निवडून आणू हा विश्वास या ठिकाणी आहे.
कुठं कुठं तर रणजित सिंह शिंदेकडून सापटण्याचे असलेले हनुमंत गिड्डे यांच्या पत्नीला उमेदवारी दिल्याचं बोललं जात होतं.
असं नाही,
काल अर्ज देखील भरला, कुठं नाराजी देखील समोर येताना पाहायला मिळते त्यांची.
असं काही नाही. गिड्डे सरपंचांच्या मी माझा मगाशीच फोन झाला, त्यांच्या सल्ल्यानुसारच मी या ठिकाणी अर्ज भरलेला आहे. असा काही विषय नाही.
आपल्या उमेदवारीचा तिढा जो आहे,
धुसफूस कुठं
नाही, दुसरं वगैरे काही
आपल्या उमेदवारीचा तिढा आहे किंवा उमेदवारीच्या मागणीबाबत थेट पालकमंत्र्यापर्यंत आपल्याला जावं लागलं आणि एकीकडे आपण म्हणताय की पक्षानं कार्यकर्त्यांच्या निष्ठेला महत्त्व दिलं, नेमकं काय नेमकं यातलं?
कदर केली,
रणजित भाईंच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी मी उमेदवारी अर्ज भरला आहे, त्यामुळे काहीही अडचण नाही. मला
कुठं कुठं तर दगाफटकाचं काय धोका वगैरे वाटतोय?
काही सुद्धा
कुठं तर हनुमंत गिड्डे गटाकडून प्रचार होईल असं वाटतोय?
100% हनुमंत गिड्डे सरपंच यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी मी उपळा जिल्हा परिषद गट असेल किंवा मी भूताष्टे पंचायत समिती गणातून निवडणूक लढवणार.
जिल्हा परिषदच्या 5 आणि पंचायत समितीच्या 10 जागेबाबत कुठेही तिढा किंवा काय नव्हतं, पण मात्र खास करून आपल्या उमेदवारीवरून madha तालुक्यातल्या भाजपामध्ये प्रचंड अस्वस्थता असल्याचं बोललं जातं, नेमकं काय?
असं काही नाही. आज सगळ्यांचेच आज AB form submit केले आहेत, त्याबरोबर माझा देखील केला आहे. असं कुठलंही काही नव्हतं आणि नाही नसणार.
कोणते मुद्दे घेऊन निवडणूक लढवत आहात? काय प्रश्न आहेत madha तालुक्यात किंवा तुमच्या गटामध्ये कोणते मुख्य प्रश्न आहेत?
आमच्या भूताष्टे पंचायत समिती गण असेल किंवा उपळा जिल्हा परिषद गटात असेल तर पाण्याचा जो विषय आहे तो विषय या तालुक्याचे माजी आमदार बबनदादा शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली पूर्णत्वाकडे चाललेला आहे. जी राहिलेली उर्वरित कामे आहेत ती लवकरच या जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार भाऊ गोरे असतील किंवा राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, यांच्या माध्यमातून लवकरात लवकर कशी पूर्ण होतील यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्न करणार आहोत.
आपल्या समोर एक वैद्यकीय क्षेत्रातले एक उमेदवार उभे आहेत, डॉक्टर दळवी यांच्या रूपानं राष्ट्रवादीकडून उभे आहेत. कसं पाहताय, दोन राष्ट्रवादीचा इम्पॅक्ट तुमच्या गणात पडेल?
असं काही होणार नाही. भारतीय जनता पार्टी ला मानणारा वर्ग या गणात आहे, त्यामुळं अशी काही परिस्थिती दिसत नाही.
खात्री आहे विजयाची?
100% खात्री आहे विजयाची.
ओके.